हां, रेसिपी करायची ना आपल्याला ती याची भरताची रेसिपी.
मी म्हणते ते असे टाका. हे कुठून घेऊ ना?
हां, थोडीशी पात पात घे थोडी कांद्याची, थोडी कोथिंबीर पण.
कुठून घे ना, मग ते काम येईल ना खालचं.
म्हातारलेच हौशी झाल्या आता.
हिच्या हातात एक मोठी फोड अशी हातात अशी त्यांच्या हातात दे ना, दोघीच्या हातात.
हा, मी कापते आता खा आता एक.
अगं खाल्ली मी आता.
तर आमचे पिल्लं अशा पद्धतीने एकदम पॅक होऊन सकाळी सकाळी स्कूलमध्ये जातात. <laughs> तर रुशांक थोडासा रुसलेला आहे आज. तर <laughs> गोड गोड अशी पप्पी घेतली त्याची बळच, तर हसलाय. किती वांगे आहेत, लांब लांब वांगे, याला सुद्धा छान असे वांगे लागलेत. किती छान असे वांगे लागलेत याला सुद्धा. आता असं बारीक बारीक मवा एकदम असं हवेमध्ये आहे आणि फुलाला पण मवा लागलेला आहे बारीक. तर फुलंसुद्धा देवाला व्हावं वाटत नाही. आणि आपल्या परसबागेमध्ये आपली ही शेवंती आहे ना जांभळ्या कलरची, तर ती पण आता फुललेली आहे मस्त. तर हेच फुलं सध्या आहेत आता देवाला वाहिला. आणि तिकडं आहे ना वेलवेटचं झाड लावलं होतं एक, पण ते पार कोपऱ्यात गेलं. तर तिथं वेलवेटचं झाड उगवलं आहे आणि छान असे त्याला फुलं आलेत. आणि आपली मनीमाऊ, मनीमाऊचं पिल्लू पहा वर जाऊन बसले, सारखे खेळत राहतात हे भिंतीवर इथं मस्त. परसबागेतले वांगे पहा किती छान असे आलेत. तर आपल्या वांग्याला भरपूर असे वांगे लागलेत. तेव्हा तर हे वांगे आता आहे ना आम्ही ठेवलेत, पहा मस्त वांगे झालेत. तर बघा अशा पद्धतीने आता हा किडा लागतोय, मुंगी किंवा मवा वांग्याला, याला सगळ्या फळांना फुलांना लागतोय, कारण ऊन नाही त्यामुळं. तर आता हे वांगे ठेवलेले आहेत, कारण आपण आता चंपाषष्ठी जवळच आलेली आहे, तर वांग्याचं भरीत आपल्याला करायचं आहे आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला दोन दिवसातच दाखवणार आहे कुंकू टिकली किचन या चॅनलवर. तर छान असं आपण चंपाषष्ठीचं कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत करणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी आज केलेला आहे ब्लॉग सुरू. तर आज आहे बुधवार, चार तारीख आहे चार बारा दोन हजार चोवीस. तर आज आम्ही चाललेलो आहोत माझ्या बहिणीकडं. तर बहिणीचे सासरे दोन दोन चार दिवस झाले एक्सपायर झाले. तर सर्व विधी ते सर्व उरकलं आहे, पण आता आम्ही चाललेलो आहोत डब्बा घेऊन. तर बहीण पण गावातच आहे. तर अरुण भाऊच्या मळ्याकडं तिचं शेत आहे, तर त्या शेतामध्येच ते राहते. तर सकाळी सकाळी ज्योतीने इथं बटाट्याची काळी भाजी करून ठेवलेली होती. तर खूप सारी भाजी केलेली होती, कारण बहिणीच्या तिकडं डब्बा घेऊन आम्हाला जायचं होतं.
तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे, दहा दिवस घरी मृत व्यक्तीच्या घरी चूल पेटवली जात नाही. तर सगळे सोयरे जे असतात नातेवाईक ते सर्व असं अशा पद्धतीने सकाळ संध्याकाळ डब्बा घेऊन जात असतात आणि त्यांना जे लागणाऱ्या रोजच्या ज्या वस्तू असतात त्या पण आपण त्यांना घेऊन जात असतो. तर कोणी बाजार, कोणी किराणा, साखर, चहा पावडर अशा पद्धतीने आपण <clears throat> मृतकाच्या घरी नेत असतो. तर आज आम्ही पण स्वयंपाक करायला लागली मी. तर ज्योतीने इथं बटाट्याची काळी भाजी करून घेतलेली आहे आणि मी करत आहे इथं पोळ्या. तर बऱ्याचशा पोळ्या करायच्या होत्या. तर ज्योतीला म्हटलं तू आवर तोपर्यंत मी पोळ्या करून घेते. <clears throat> तर सर्व पोळ्या अशा मी आता करून घेतलेल्या आहेत. यावर्षी <clears throat> आमच्या पाचही बहीण भावंडांच्या घरी काही ना काही दुःखद घटना घडलेली आहे. त्यामुळं हे पूर्ण वर्ष असं याच्यातच गेलेलं आहे आमचं. तर माझेही सासरे वारले आणि चुलतेही वारले आणि नंतर लहान्या बहिणीची सासूबाई वारले चुलत, आणि नंतर जी मधली बहीण आहे तिच्या सासूबाई वारल्या आणि आता जी सगळ्यात लहान बहीण आहे तिचे पण सासरे वारले. तर असं सगळं पूर्ण वर्ष आमचं यामध्ये चाललेलं आहे. तर आठ पंधरा दिवस तर त्याच्यामध्ये जातात आणि मग नंतर सावरण्यात जातात. तर हा दोन हजार चोवीस हा हे वर्ष असं आहे. तर ऐंशी पंच्याऐंशी वयाचे जे माणसं आहेत तर खेडेगावामध्ये भरपूर असं मृत पावलेले आहेत. आणि आता धोतर किंवा फेटा यातील माणसं तर खेडेगावामध्ये आता दिसणंच बंद झालंय. फक्त पायजमा आणि शर्टमधले टोपीमधले माणसं दिसतात. तर इतकं पटपट असं माणसं पण कमी होऊ राहिले, आपल्यातून जाऊ राहिलेत. तर खूप असं वाईट वाटतंय. तर हे कशामुळं इतक्या दुःखद घटना घडत्यात हे आम्हाला पण कळाना, कारण आठ पंधरा दिवस झाल्यावर लगेच बातमी येते. तर त्यामुळं आता सर्वच हतबल आहेत. तर इथं मी आता सर्व अशा पोळ्या करून घेतल्यात आणि अशा पद्धतीने ही कान कांदा आणि काळा मसाला घालून बटाट्याची भाजी केलेली आहे. छान असं मस्त असं सुगंध सुटलेला होता. तर आम्ही दोघींनी घरी जेवण केलं आणि मग नंतर ज्योती भरत आहे इथं डब्बा. तर अशा पद्धतीने ही सर्व सामान आम्ही घेतलेलं आहे आणि आज आम्ही जाणार आहोत ज्योतीच्या पप्पांच्या गाडीत. तर ज्योतीलाही खूप आश्चर्य वाटलं. तर दादा गाडी चालवायला कधी शिकले हे पण तिला कळालं नाही, कारण लहानपणापासून ती पाहते गाडीत दादा बसलेलेच नाही आणि अचानक कशी गाडी चालवायला लागली. गाडी यायला लागली, आता काय घेणं नाही कोणाचं.
या हात घालून हे कर.
आ
चल बाई मग आम्ही विश्वभूषण
चला आता चला. अजून लेकीला काय वय, लेकीला काय अजून विश्वास बसा ना पप्पाला गाडी येते म्हणून.
विश्वासी आहे ना.
मी अं, कोणत्या पुढे मी गाडीत बसायची म्हणलं रघुच्या पप्पाला लय टेन्शन येत आधीच. विकीला लय येतं, ते म्हणते ताई आहे ना लय बनबन करते वाटणी. बसा ते मांडीवर.
सोनी अशी येत त्याला हुळहुळ केलं सोनीनं, बैल पाठत जाईल, गाडी पाठत जाईल, आंधळा बैल आहे, आंधळा बैल आहे.
अगं मग मी तसंच करते आता, विकीला नाही करत तसं पण आहे ना.
हो हो.
इथून गेला का
कुठं चालली अक्का तू?
मी चालले माझ्या भावा बरोबर आता गाडीत, नव्या गाडीत. होय. जाऊ दे आता, दादाला गाडी यायला लागली म्हणलं आता काही कमी आहे, आम्ही आता फिरायला जाऊ
रघुच पप्पाला त्या दिवशी असं येड्यावानी केलं,
हा, कुठं जायचं आता
कुठतरी. हा
त्यांना म्हणलं होतं ना.
मग काय?
फिराय फिरायला जाऊ आता कुठतरी.
नाही, आता तेच सवय झाली, घेऊन नवीन आहे अजून.
हा तेच ना,
पण आता ह्यो- ह्यो त्याचं काम कसं आहे, सगळंच दमानी आहे कसं आहे ते.
फक्त इकडून.
इकडची गाडी जपायचं, इकडून खाली काय काय चाक त्याचं काय नसतं.
हा
हा.
तर इकडची गाडी पाहिजे असं
म्हणजे इकडं खाली का?
सगळंच पाहावं लागत.
आहे.
तुमच्या आशीर्वादाने आम्ही सगळंच करायला लागलोय, मोबाईल चालायला लागलो, व्हिडिओ काढायला लागलो, नेक्सन गाडी चालायला लागलो.
बरं आहे, बरं आहे. अजून चा-
होय
मग
अजून चांगलं होईल तुमचं, अजून चांगलं चालेल.
आपल्या म्हाताऱ्यांच्या आशीर्वादाने.
लई चांगलं हो बाई लेकराचं आमच्या.
मग काय?
मग अजून चांगलं होईल.
अजून चांगलं हो, सगळ्यांच्या गाड्या हो, सगळ्या पोरांच्या गाड्या हो.
तुमचाच आशीर्वाद आहे.
जय आट्याला फोन केलता आता ना, त्यांना म्हणलं आम्ही चाललो डबा घेऊन.
समाधान असलं का ते समाधान करत असते.
ते आणि कोण चाललं तुम्हाला घेऊन? म्हणलं दादा. ते हा दादाला कधी गाडी येते? म्हणलं, शिकले ते आता गाडी घेतल्यापासून.
दादाला कधी गाडी येते आम्हाला माहित नाही, दादा अचानक गाडीत बसला, ते बी नवीन
मी म्हणलं मलाच माहिती नाही दादाला कधी गाडी येते.
विकीला विकीला सुद्धा म्हणलं नाही मी येतो.
व्हर्जनच्या गाडीत आहे का नाही. हा विकीला पण माहित नव्हतं, आम्ही म्हणलो
हा,
मी मी कधीच पाहिलं नाही लहानपणापासून त्याला ट्रॅक्टर मध्ये नाही कुठं, कधी- कधीच नाही कुठं.
विकीला, विकी म्हणे अरे
ते विकी चालत असेल, त्यानं पाहिलं आणि ते कसं करायचं काय करायचं.
नाही नाही, पहिलेच आता
नाही नाही.
त्याला येत होतं जवळ पहिलं काय.
ते
ते ट्रॅक्टर जमलं का गाड्या जमल्या.
जवळची जवळ जायचंय, त्याच्यामुळे दादानी धाडस केलंय. <laughs> जवळ जायचंय, दोन किलोमीटरच आहे इथं बहिणीचं घर. तर आम्ही सगळ्या चाललोय आता भेटायला.
आपण सगळे दोन बिस्किटचे पुढे घ्यायचे होते.
नाही तर घेऊ.
बोलत नाही.
नाही बनवा बाई.
नाही. हम्म. नुसतं इकडे येतात ना, आमच्याकडे वास करतो. नाही, असे हात आकाच्या हातात ते छोटे छोटे राहिले, मोठे आकाच्या हातात
असं हात मागून इकडं नाही म्हणतो मला.
ए, आनंदी किती बोलती, लय बोलती पूर्ण वाक्यात.
द्या. हा. ए फोड घे हातात, आकाच्या हातात दे.
तर आम्ही सर्व बहिणीच्या घरून जाऊन आलो होतो आणि अरुण भाऊच्या इथं थांबलो होतो. तर तिथं सर्वांची मस्त अशी फळाची पार्टी झाली. तर पपया आणि टरबूज कापलेले होते, सर्वांनी पोटभर असे खाल्ले गप्पा मारता मारता.
म्हातारलेच हौशी झाल्या आता. त्यांच्या हातात दे एक मोठी फोड.
आणि
असे हातात असे त्यांच्या हातात दे ना, दोघीच्या हातात.
आका खा आता एक.
अगं खाली नाही आता.
नाही असं कर.
त्रिशा इकडे
हातात घ्यायची आणि खायची.
दुखून नाही आपले पैसे.
फोटो काढायचा.
बस, खा ना.
टरबूज कापू खा ना.
तिकडे तिकडे त्यांच्या हातात
बरं दी बाई.
आता कापलं ते आता खाऊन घे.
मी नाही खाल्लं बाई.
म- मला एवढं नाही आवडत, अक्कल विचार.
खा बस तेवढा खा खा खा, आम्हाला लई खाल्ले गप्पा गप्पा.
एक वाजला एक.
नानी शाळा पुढं मांडा का मेल ना. हा बाई, क- क- गच फुगून आणि दुखते जरा वाटत किती किती होतो बापा बापा. पाय नका काय ना.
मस्त भरपूर चरलोय आता, त्या जनावराला मांडून आता ते.
खाल्ले मग. हा हा आहे ना मस्त चार पाच नानीची शाळा.
शाळ्या फुकट्या शाळ्या आपल्या. हा. घास येऊस तर हेच होईल.
तेच ना.
तर इथं आता अरुण भाऊच्या मळ्यात आलोय. <laughs> सगळ्यांनी टरबूज पपया खाल्ल्या, <laughs> नाश्ताच झालाय सगळ्यांचा आता.
लेकरं दिलेत.
डेकर दिलेत सगळ्यांनी. कविताच्या घरी गेलो होतो, तर मग आता इथं मधीच अरुण भाऊचं घर घराच्या जवळ एक राहिला <laughs> कविता. तर चला आता चक्कर मारायला यायचं काय? आ <laughs> टरबूज टरबूज खाल्ल्यावर जायचंय चक्कर मारायला.
खाऊ दे टरबूज आम्हाला.
तर इथं सगळ्या बसलेल्या होत्या, पण आम्ही गेलो शेतात चक्कर मारायला. तर इथं गहू पेरलेला आहे आणि पाणी चालू आहे गव्हाला.
हा, रेसिपी करायची ना आपल्याला ती याची भरताची रेसिपी.
तर ज्योती, स्वाती आणि मी गेलेलो आहोत
उकडून घेऊ का?
हा, थोडीशी पात
शेतामध्ये.
मग ते
तर मला घ्यायची आहे कांद्याची पात.
पात घे थोडी कांद्याची, थोडी कोथिंबीर पण.
तर अशा पद्धतीने ही कांद्याची पात आहे. तर आपल्याला चंपाषष्ठीसाठी भरीत करायचं आहे, रेसिपी करायची आहे, तर त्यासाठी मला ही नवीन पात लागत होती.
हा ना, कोथिंबीर टाकायची ना अजून.
ते म्हणे काही करती ना गुजगुज रोप नाही चांगलं पुढं मुलं टाकली टाका मग ते नाही घे ना असं थोडं फुटल्यावर काय नाही होत.
हा नाही, घेते ना.
रोप उगन खाली मध्ये बाहेर याच्यात घेताना मग ते आता वाळत
बस झाली अगं रेसिपी पुरती, बस झाली.
लागत ते खाली तसंच बाहेर
हा ना, आता नवीन कांदा नाही ना, उशीरच होणार आहे आता याला.
थोडं टाकलं का झालं थोडं थोडं सगळं.
हम्म.
हा.
तर वांग्याचं भरीत करायचं, रेसिपी करायची, त्यासाठी ज्योती आता इथं कांद्याची पात आणि कोथिंबीर घे घेतीये. आणि आम्ही आलेलो आहोत आता अरुण भाऊच्या शेतामध्ये चक्कर मारायला. तर पाणी चालू आहे, गहू पेरलेला आहे तिकडं, मस्त असं रोप पण आलंय कांद्याचं. आणि आपण कुंकू टिकली किचन या चॅनलवर पाहणार आहोत छान अशी वांग्याच्या भर भरताची रेसिपी. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.